सोलापुरात पावसानं हाहाकार माजवला आहे. आता अशात नागरिक पुराच्या पाण्यातून जेसीबी मध्ये बसून रस्ता पार करत असल्याचं समोर आलं आहे. आपण ही दृश्य राजनीती चॅनलच्या माध्यमातून पाहत आहात. सोलापूर जिल्ह्याच्या अक्कलकोट तालुक्यातील भुरीकवठा धरण भरून वाहू लागलं आहे. धरण ओव्हरफ्लो झाल्याने खैराट वरनाळ पूल पाण्याखाली गेला आहे. त्यामुळे ग्रामस्थांना मोठ्या अडचणींचा सामना करावा लागत आहे. या पुराच्या पाण्यामुळे नागरिकांना जीव मुठीत धरून प्रवास करावा लागत आहे. काही ग्रामस्थांनी जेसीबीच्या सहाय्याने रस्ता ओलांडल्याचा धाडसी प्रकार घडला आहे. स्वतःचा जीव धोक्यात घालून नागरिक जेसीबीवर उभे राहून पूल पार करत असल्याचं दृश्य पाहायला मिळालं. आता या क्षणाचा व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल झाला आहे.